सगळे सोलापूरकरांना आमचा नमस्कार पुढच्या येणारी उद्याची जे आपली गणेश विसर्जनचा दिवस आहे त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा त्यामुळे ते विसर्जनचे याच्यावरून आपण थोडा जे वाहतुकीचे रूट आहे त्याच्यात काही बदल केले आहे ते मी आता सांगतो आता विजापडून विजापूरकडून पुणे किंवा हैदराबादकडे जाणारा वाहनाकरिता जे आता नवीन मार्ग आपण दिले आहे उद्यासाठी ते नवीन विजापूर नाका नवीन बायपास मार्गे ते केगाव ब्रिज ते पुढे इच्छित स्थळी दुसरा हैदराबादकडून पुणे किंवा विजापूरकडे जाणार वाहनाकरिता मार्ग नवीन हैदराबाद नाका जुना हैदराबाद नाका मार्केट यार्ड जुना पुना नाका केगाव बास केगाव बायपास ते पुणे तिसरा विजापूर ने रेल्वे स्टेशन वस टी स्टँड करिता पायाची पर्यायची मार्ग ते नवीन जे मार्ग आहे विजापूर नाका आय टी आय पोलीस चौकी निर्मिती विहार लियमेवाडी चौक सलगर वस्ती पोस्टेसमोर सलगर वाडी नागोबा मंदिर ते पुढे जाणारा रास्ता चौथा रेल्वे स्टेशन ते एस टी स्टँडकडे जाण्याकरिता मार्ग नवीन जे मार्ग आहे रेल्वे स्टेशन मोदी चौकी मोदी बोगदा रामवाडी दवाखाना नागोबा मंदिर मिराई चौक चौक शेटेनगर बोगदा निराडे वस्ती ते होटल अंबॅस्टर पाचवा सोलापूर व जुडे सोलापूर शहरात येणाऱ्या चारचाकी प्रवासी वाहनाकरिता જે નવીન માર્ગ છે જુના પુના નાકા જુના તુર્જાપુર નાકા જુના બોરમણી નાકા અશોક ચોક માર્ગે શહેરમાં બાર્ષી કડું વાહના કરિતા બાર્ષી રોડ ટોલ નાકા ખેડ માર્ગે કેગાંવ બ્રિજ પોના રોડ ઈચ્છિત સ્થળે શેવટી શહેર જળવાહતુક બંદી હેરવણક સંપેપર્યંત सदरबंदीमध्ये मार्केट यार्ड चौक जुना बोरमनी नाका शांती चौक अक्कल कोट रोड हा मार्ग जड वाहतुकीस चालू रहते। तो हे मार्ग उद्या आपण याच्यासाठी जे विसर्जनचा दिवस आहे त्याच्यासाठी पर्याय मार्ग काढला आहे आम आमच्या आम सगळे सोलापूर सगळे सोलापूरकरिता हा निवेदन आहे की उद्या आपण शांतपणे जे आपलं विसर्जन आहे ते पार पाडा सगळे सगळे पोलीस डिपार्टमेंट सगळं सोलापूर शहर पोलीस आपल्या सोबत आहे कुठल्या प्रकारच्या काही अडचण होणार नाही सगळ्यांना ते एवढं आमचं आवाहन आहे जय हिंद जय महाराष्ट्र लेटेस्ट अपडेट सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा फॉलो करा एम एस तेरा न्यूज सोलापूरकरांच्या हक्काचं